नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 7 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलाय. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. तत्पूर्वी आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 50,225 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती, खालच्या बाजूला 49,950 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती आणि आपण वर जी टार्गेट दिली होती त्यातलं तिसरं जे टार्गेट होतं 50,525, त्याच्या अगदी जवळ थोडंसं खाली आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. जनरली आपल्याला माहिती आहे की नॉर्मल मार्केट कंडिशन्समध्ये आपल्याला ह्या ज्या तीन टार्गेट आहेत त्याच्या आतमध्येच मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. त्याच पद्धतीनं आज तुम्ही इथे बघितलं तर इथे ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा खूप मोठं सेलिंग आलेलं असतं आणि सेलिंग नंतर ज्या वेळेला एखाद्या वेळेला गॅप अप ओपन होतं आणि वर जायचा प्रयत्न होतो, हा पहिला जो अटेम्प्ट असतो हा अटेम्प्ट बऱ्याच वेळेला फेल होतो. याचं कारण ज्यांनी ज्यांनी सेल करून ठेवलेलं असतं, अगदी शेवटी ज्यांनी सेल केलं असतं ते कदाचित शॉर्ट कव्हरिंगमुळे इथे बाहेर पडतील आणि म्हणून आपल्याला एक छोटीशी तेजी बघायला मिळते. मात्र ज्यांनी वरपासून सेल करून ठेवले ते इतक्या सहजासहजी पोझिशन सोडत नाहीत आणि जितकं वर जातं नवीन लोकांना सेल करायची संधी मिळते. आता हे कसं काय, तर मी तुम्हाला दाखवतो त्याचं कारण. आता तुम्ही इथे बघू शकता की जे आपल्याला काल गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं होतं ते ओपनिंग साधारणपणे इथे झालं होतं, म्हणजे 50,600च्या आसपास झालं होतं आणि त्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला आणि रेझिस्टन्स म्हणजे ह्या एरियामध्ये जर आपण बघितलं तर ओपनिंग नंतर रेझिस्टन्स फेस केलेला होता आणि आज आपण ओपनिंग नंतर त्याच एरियामध्ये आलो. म्हणजे काल ओपन झाल्यावर ज्या लोकांनी सेल केलं होतं आज पुन्हा, म्हणजे काल ज्यांची ट्रेन चुकली असेल आज त्यांना पुन्हा संधी मिळणार होती. त्यामुळे अशा वेळेला त्याच लोकेशनला परत आल्यानंतर आपल्याला काय होतं, पुन्हा एकदा सेलिंग झालेलं बघायला मिळतं. आणि त्या पद्धतीनं आपण इथे जर बघितलं तर आपली तिसरं टार्गेट सुद्धा होतं वरच्या बाजूचं, त्यामुळे इथे आपल्याला थोडासा हेच होतं की ह्याच्यावर जास्त टिकणार नाही. आणि त्यानंतर आपण बघू शकतो की जे सेलिंग कंटिन्यू झालं ते सेलिंग कुठपर्यंत कंटिन्यू झालं, ते सेलिंग आपण बघू शकतो की डायरेक्टली खालच्या बाजूच्या इम्पॉर्टंट लेवलपर्यंत कंटिन्यू झालं. 49,950च्या तिथे आल्यावर आपल्याला इथे एक ट्विझर बॉटम पॅटर्न दिसला. मात्र मी नेहमी सांगतो की ज्यावेळेला मार्केटमध्ये काही न्यूज असते आणि न्यूजमुळे मार्केटमध्ये मोठी मुवमेंट, व्होलॅटिलिटी वाढलेली असते, अशा वेळेला बऱ्याच वेळेला आपले जे टेक्निकल पॅटर्न्स आहेत ते काम करत नाहीत. प्रीमियम ग्रुपवर सुद्धा मी हे सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित असं आपल्याला इथे दिसेल की ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झाला, मात्र त्याचा ब्रेकआउट सुद्धा आला, पण ही जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती ही लेवल आता रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागली आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. आता हे जे पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं ते कुठपर्यंत गेलं, आपण इथे बघू शकता की बरोबर खालच्या बाजूचं तिसरं टार्गेट होतं तिथपर्यंत आपल्याला ते आलेलं बघायला मिळतंय. म्हणजे तुमच्या लक्षात येईल खालच्या बाजूचं जे तिसरं टार्गेट होतं 49,650, त्याच्या थोडंसं वर लो बनवून आपल्याला मग त्याच्या आसपासच क्लोजिंग झालेलं बघायला मिळतंय. म्हणजे आपल्याला इथे लक्षात येईल की बँक निफ्टीनं आज काय केलं, आपलं वरच्या बाजूचं तिसऱ्या टार्गेटही अचीव केलं आणि त्याच्यावर जाऊ दिलं नाही. म्हणजे आपली जी 3 टार्गेट थिअरी आहे ती अतिशय परफेक्टपणे वर सुद्धा काम केलं आणि खाली आल्यावर सुद्धा आपल्या लक्षात येईल की खालच्या बाजूचं सुद्धा हे जी लिमिट होतं ह्याच्या खाली आपल्याला मार्केट जाताना दिसलं नाही. अर्थात नेहमी सांगतो कुठलीही थिअरी शेअर मार्केटमध्ये 100% सक्सेसफुल असत नाही. काही न्यूज येतात त्यावेळेला gap up gap down opening होतं आणि त्यावेळेला आपल्याला ह्या ज्या आपण जे बनवलेली थिअरी आहे किंवा आपण बनवलेली ही जी सिस्टीम आहे ही काम करत नाही. त्यामुळे जर मी सक्सेस रेट काढला, कारण मागची जवळजवळ 10 वर्ष मी ही सिस्टीम वापरतोय आणि ह्याच्यामध्ये सक्सेस रेट काढला तर साधारण 75 ते 80% वेळेला मार्केट ह्या आपल्या लेवलला रिस्पेक्ट करतं आणि प्रत्येक लेवलला रिस्पेक्ट करतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्ही इथे चेक करू शकता, आपल्या वरच्या तिसऱ्या टार्गेटलाही रिस्पेक्ट केलं, खालच्या आपल्याला तिसऱ्या टार्गेटलाही रिस्पेक्ट केलं, आपल्याला वरच्या इम्पॉर्टंट लेवललाही इथे रिस्पेक्ट केलं, खालच्या इम्पॉर्टंट लेवललाही इथे रिस्पेक्ट केलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या सगळ्या ज्या लेवल आहेत ह्याला मार्केट अतिशय व्यवस्थित पद्धतीनं रिस्पेक्ट करतं. तर हे झालं आपल्याला आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, आणि उद्या बँक निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी देखील आहे, त्यामुळे आपल्याला काय करायला लागेल, या सर्व लेवल्स मी आता इथे काढून टाकतोय आणि हा चार्ट थोडासा आपण डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया, म्हणजे उद्या काय होऊ शकतं याचा थोडक्यात आपल्याला अंदाज लक्षात येऊ शकतो. मी इथे जर बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येतंय, आपण थोडंसं झूम आउट करूया.
आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की काल गॅप डाऊन ओपन झालं होतं आणि 50,750च्या आसपास जाऊन मग सेलिंग कंटिन्यू झालं होतं आणि जे क्लोजिंग आलं होतं हे काल आपल्याला साधारणपणे 49,700 ते 750च्या आसपास आलं होतं. आज आपल्याला लक्षात येईल की गॅपअप ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला आणि पुन्हा खाली आलं आणि कालचा जो लो आहे त्याच्या आसपास आपल्याला आता क्लोजिंग आलेलं आहे. आणि ही जी लेवल आपण बघितली तर ही लेवल आपल्याला काय दिसते, तर पूर्वी आपल्याला इथे एक हाय बनला होता. जर तुम्ही बघितलं काळजीपूर्वक तर तुमच्या लक्षात येईल. मी थोडंसं आणखीन झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला चित्र लक्षात येईल. पूर्वी ज्या वेळेला इथे आपल्याला मार्केटमध्ये तेजी चालू होती आणि हे साधारण कधी आहे, मे महिन्यामध्ये आहे. मे महिन्यामध्ये आपल्याला हा हाय बनला होता, त्यानंतर एक सेलिंग आलं, पुन्हा बाउन्स झाला, पुन्हा एक हे झालं. आता हे जे सेलिंग आलं होतं हे इलेक्शनच्या रिझल्टमुळे आलं होतं, ते लगेचच आपल्याला रिकवर झालेलं दिसतंय. त्यामुळे हा जो हाय आहे त्या हायच्या आसपास आता सपोर्ट घेताना मागचे 2 दिवस आपल्याला बँक निफ्टी दिसते आणि ती लेवल कोणती आहे, 49,750 आहे. आता जर समजा येणाऱ्या काळात ही 49,750 लेवल ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे जे सेलिंग कंटिन्यू झालेलं आहे इथपासून, ही जर 49,750 लेवल ब्रेक झाली तर आणि कंटिन्यू होऊ शकतं आणि कुठपर्यंत जाऊ शकतं, तर आपल्याला त्याच्यासाठी हा जो लो आहे हा लो आपल्याला ट्रेस करावा लागेल. साधारण 49,800 वगैरे पर्यंत, 48,800 पर्यंत, सॉरी 48,800 पर्यंत, म्हणजे साधारणपणे आणखीन 1000 पॉईंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये सेलिंग कंटिन्यू होताना येणाऱ्या काळात दिसू शकतं. अर्थात त्याच्यासाठी काय झालं पाहिजे, हा जो लो आहे हा आपल्याला म्हणजे अगदी आपण असं म्हणू शकतो की अगदी आत्मविश्वासानं तोडला पाहिजे बँक निफ्टीनं, नाहीतर इथेच सपोर्ट घेण्याची शक्यता सुद्धा आहे. जर थोडासा तोडल्यासारखा दाखवला, अनेकांना इथे ट्रॅप करायचं असेल तर थोडासा तोडल्यासारखा दाखवेल आणि मग एकदम बाउन्स येईल, असं सुद्धा होऊ शकतं. तसं झालं तर मात्र रिव्हर्सल जर येणार असेल तर हीच योग्य जागा आहे. मात्र कितीही मोठं रिव्हर्सल जरी आलं तरी आपल्याला मोठ्या प्रमाणावर Intraday साठी आपण तेजी करू शकतो, मंदी करू शकतो. मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला मार्केटचा ट्रेंड बदलतोय असं जर समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी लक्षात घेतलं पाहिजे की ही जी गॅप बनलेली आहे 50,800 पासून साधारण 51,150च्या आसपास, ही गॅप जोपर्यंत आपल्याला क्रॉस होत नाही तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये खूप मोठी तेजी होईल असं सांगता येणार नाही. किंवा हे मार्केटमध्ये हे खाली गेलं आणि इथे कुठेतरी आपल्याला असं झालं की खाली आलंय, परत वर गेलंय, परत थोडं खाली आलं, असा डब्ल्यू पॅटर्न बनला तर मग आपण म्हणू शकतो की आता तेजी होऊ शकते थोडीशी. मात्र आता आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग चालू असताना जोपर्यंत एखादा बुलिश पॅटर्न आणि तो बुलिश पॅटर्नचा ब्रेकआउट कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत आता आपल्याला आपण असं म्हणू शकतो की शॉर्ट टू मीडियम रेंजमध्ये आपल्याला बाईंग करायचं नाही. अगदी Intraday साठी आपल्याला मध्ये मध्ये छोटा ट्रेड मिळू शकतात, पण मोठ्या ह्याच्याच कालावधीसाठी आपल्याला बाईंगचा ट्रेड घ्यायचा नाही आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात येईल. प्राइस ॲक्शन आपल्याला दिसली पाहिजे. ही लेवल आता मेक ऑर ब्रेक लेवल आहे. ह्या ठिकाणी काय होईल ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तर माझ्यामते तुम्हाला आता व्यवस्थित लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, पुन्हा एकदा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीनं उद्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल घेतलेले आहेत. जर मी इथे इम्पॉर्टंट लेवलचा विचार करत असेल तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल तर इथे मिळाली 49,650. वरच्या बाजूची घ्यायची झाली तर तुम्हाला ह्या लो पासून वर शोधत जायचंय की कुठे स्विंग हाय आहे. तर तुमच्या लक्षात येईल की स्विंग हाय इथे आहे. ओके, म्हणजे इथे हा स्विंग लो बनला होता, त्यानंतर हा स्विंग हाय बनला आणि इथून जे सेलिंग स्टार्ट झालंय ते नॉनस्टॉप इथपर्यंत आलंय. मग इतकं मोठा वर आपण जर हाय घेतला तर आपल्याला त्याच्यामध्ये चांगला ट्रेड मिळणार नाही. मग अशा वेळेला मी काय करतो की समजा हा स्विंग हाय आपल्याला कामाचा नसेल तर दोन शक्यता असतात. एक तर ही लेवल जी आहे आणि ही लेवल जी आहे याच्यामध्ये आपल्याला एक सेंटर लेवल घ्यायची आहे आणि ती लेवल आपल्याला वरच्या बाजूचा हाय म्हणून घ्यायची, किंवा आपल्याला तिथून खाली येत असताना दुसरा स्विंग लो कुठे मिळतोय ती लेवल आपण आता वरच्या बाजूचा लेवल म्हणून घ्यायची. ह्याचं कारण असं आहे की आता ही जी लेवल तयार झाली आहे ही लेवल इथे पूर्वी सपोर्ट घेतलाय, आता किंमत खाली आली आहे, म्हणजे इथून वर जायला लागलं की ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. पूर्वी सपोर्ट असणारी लेवल एकदा ती सपोर्ट तोडला की रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागते. तर ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवून या सर्व गोष्टींचा विचार करायचा. आता आपण काय करूया थोडंसं, म्हणजे मी ही लेवल का घेतली 49,900ची, हे तुम्हाला त्याच्या मागचं लॉजिक समजावं म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. तर म्हणजे तुम्हाला इथून पुढे असं ज्यावेळेला सिच्युएशन असेल आपल्याला खालची आणि वरची इम्पॉर्टंट लेवल घेणं सोपं जाऊ शकतं. आता तुमच्या लक्षात आलंय की आपण काय केलंय, खालच्या बाजूला 49,650 ही इम्पॉर्टंट लेवल, वरच्या बाजूला 49,900 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. दोघांमध्ये 250च्या आसपास डिफरन्स असल्यामुळे आपण काय केलंय, सेंटर लाईन काढलेली नाही. आता काय होईल, फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि 49,650 खालच्या बाजूनं ब्रेक व्हायला लागलं तर सेलिंग वाढू शकतं. 49,550, 49,450, 49,350 अशा प्रकारे अगदी 49,000 पर्यंत मुवमेंट खालच्या दिशेनं जाताना बघायला मिळू शकते. मात्र फ्लॅट ओपन झालं आणि थोडंसं वर जायला लागलं तर आपल्याला काय लक्षात येईल की 49,900 ते 50,000 या ठिकाणी आपल्याला एक रेझिस्टन्स फेस होणार आहे. त्यामुळे हा एरिया जो आहे हा रेझिस्टन्स आहे. इथे वर गेल्यानंतर पुन्हा सेलिंग होऊ शकतं, पुन्हा इथे वर जायला लागलं तर मग आपल्याला 50,000ची लेवल पुन्हा जर वर जाताना ब्रेक केली तर मात्र वर जाताना आपल्याला 50,100, 50,200 अशी टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ओपनिंग कुठे होतंय. गॅप अप ओपन झालं आणि एखादं प्राइस ॲक्शन बनली तरच तेजी होऊ शकते. गॅप अप ओपन झाल्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता जास्त असते. किंवा काय होईल, गॅप अप ओपन होईल, 50,000ला समजा ओपन झालं, सेलिंग आलं परत, तर मग काय होईल, 50,000 ते खालच्या बाजूला 49,500 या लेवलमध्ये आपल्याला खाली सेलिंग येईल, खालच्या बाजूला 49,500च्या जवळ आलं की तेजी येईल आणि साधारण 50,000ला गेलं की पुन्हा असं आपल्याला सकाळच्या सत्रात होताना मग बघायला मिळू शकतं. हे कधी होऊ शकतं, जर खूप जास्त गॅप अप ओपन झालं तर, अन्यथा आपल्याला सध्या तरी मार्केट ज्या दिशेनं चाललंय त्याच दिशेचा विचार करायचा आहे. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार काय होऊ शकतं. आता मी थोडंसं डेटा अनालिसिस दाखवणार आहे तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा आपण ओपन इंटरेस्ट बघूया आणि 7 ऑगस्टचा डेटा मी तुमच्यासाठी चार्टवर लावलेला आहे. तुम्ही इथे जर बघितलं तर 7 ऑगस्टचा डेटा जेव्हा आपण बघतोय त्यावेळेला आपल्याला काय लक्षात येतंय, हायेस्ट आपल्याला रेझिस्टन्स आहे 51,000ला, ते खूप लांब आहे, त्यामुळे त्याचा विचार करण्यात काही अर्थ नाही. त्यानंतर दिसतोय आपल्याला 50,500ला, ठीक आहे, हा आपल्याला त्यातल्या त्यात जवळ आहे, पण हा तरी सुद्धा अजूनही लांब आहे, कारण 49,000 आप, सॉरी 50,500ला आहे आणि आपण 49,750च्या आसपास आहोत, तर त्यामुळे 250 750 पॉईंट आपल्याला वर आहे, त्यामुळे ह्याही रेझिस्टन्सला आपल्याला फारसं महत्त्व नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्व कुठलं आहे, 50,000ला, आणि 50,000ची लेवल जी आहे ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. जर 50,000ची लेवल ब्रेक झाली आणि वर टिकायला लागलं, एक 10-15 मिनिटं टिकलं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि मग आपल्याला 50,200 50,300 पर्यंत सुद्धा बँक निफ्टी जाताना दिसू शकतं. ह्याचं कारण शॉर्ट आपल्याला इथे भरपूर तयार झालेले आहेत आणि उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर ह्या सर्वांना शॉर्ट कव्हरिंग करायला लागेल. त्या तुलनेत जर तुम्ही लॉंग बघितले तर लॉंग आपल्याला जास्त तयार झालेले दिसत नाही आहेत. तुम्ही जर हायेस्ट लॉंग कुठे आहे असं विचारलं तर आपल्याला त्याचं उत्तर मिळेल की 49,000 जवळ. 49,000 या लेवल जवळ आपल्याला सर्वात जास्त लॉंग पोझिशन बनलेले आहेत. 49,500ला सुद्धा आहेत आणि त्यानंतर 50,000ला आहेत, म्हणजे 49,000 नंतर 50,000लाच सगळ्यात जास्त लॉंग आहेत. तर उद्या काय होऊ शकतं, जर समजा वर टिकलं आणि वर जायला लागलं तर खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळेल. मात्र जर खाली जायला लागलं तर लॉंग जास्त नाहीच आहेत, पण इथे जर बघितलं तर थोडे लॉंग तयार झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये लॉंग अनवाइंडिंग बघायला मिळू शकतं. तर कोणती लेवल आपल्याला क्रॉस होणार, 50,000ची क्रॉस होऊन वर टिकणार का 49,500ची क्रॉस होऊन खालच्या बाजूला टिकणार, हे उद्या बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्या दोन मध्ये आपल्याला काय होऊ शकतं, साईडवेज मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्टचं कसं आहे. आज ओपन इंटरेस्ट कशा पद्धतीनं बिल्ड झालाय ते चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आपण बघू शकतो. आजच्या दिवशी जर तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला क्लिअर कट लक्षात येतंय बघा की आजच्या दिवशी शॉर्ट पोझिशन तयार झालेले आहेत.
आदल्या दिवशी मार्केटमध्ये एक्सपायरीच्या अशा शॉर्ट पोझिशन तयार झालेल्या असतील तर नॉर्मल मार्केट कंडिशन म्हणतोय, म्हणजे आत्ताची जी मार्केट कंडिशन आहे ती नॉर्मल नाही आहे, पण नॉर्मल मार्केट कंडिशनमध्ये काय होतं तर आपल्याला गॅप अप ओपन होऊन वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळते आणि हे जे शॉर्ट झालेले आहेत ह्या सगळ्यांना ट्रॅप केलं जातं, असं नॉर्मली होतं. तुम्ही इथे बघू शकता की लॉंगच्या पोझिशन जवळजवळ बनल्याच नाहीत, अगदी कमी बनल्या आहेत, म्हणजे तेजी खूप लोकांनी कमी केली आहे. म्हणजे जी गोष्ट अनपेक्षित असते ती मार्केटमध्ये घडण्याची शक्यता नॉर्मली जास्त असते. तर त्यामुळे उद्या ओपनिंग बघावं लागेल, पहिली 10-15 मिनिटं अर्धा तास मार्केट कशा पद्धतीनं बिहेव होतंय हे बघावं लागेल आणि त्यानंतर डिसिजन घ्यावा लागेल हा डेटा कशा प्रकारे बिल्ड होतोय. आपण बघितलं तर लक्षात येईल आजच्या दिवसामध्ये आपल्याला वरपासून सगळं इथे लॉंग अनवाइंडिंग झालेलंच दिसतंय, कारण ओपन वर झालं त्यामुळे अनेकांना लॉंग अनवाइंड करायची संधी मिळाली आहे. लॉंग जास्त बिल्डअप झाले नाही आहेत, मात्र शॉर्ट बिल्डअप खूप आहे. म्हणजे अनेकांनी काय केलंय मार्केटमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर 70 ते 80% लोकांनी काय केलंय शॉर्ट पोझिशन्स बनवून ठेवलेले आहेत आणि मार्केट ज्या वेळेला असं वन साइडेड जातं त्यावेळेला अनेकदा रिव्हर्स होण्याची शक्यता असते. त्यामुळे ओपनिंगवर ठरेल, न्यूजमुळे असल्यामुळे रिव्हर्स होईलच असं मी गॅरंटीनं सांगू शकत नाही, मात्र ओपनिंग वर झालं आणि वरच टिकायला लागलं तर मात्र रिव्हर्स होऊ शकतं आणि शॉर्ट कव्हरिंग निदान एका दिवसापुरती तरी येऊ शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस, अतिशय विस्तृत असं अनालिसिस आपण बँक निफ्टीचं केलेलं आहे. आता आपण पटापट पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टी 50 या इंडेक्समध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत, त्या मी तुम्हाला आता स्क्रीनवर झूम लेवल ॲडजस्ट करून दाखवायचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर इथे बघितलं तर वरच्या बाजूला 24,075 ही आपल्याला इम्पॉर्टंट लेवल दिसते, खालच्या बाजूला 23,950 ही इम्पॉर्टंट लेवल दिसते. याच्यामध्ये सुद्धा गॅप अप ओपन झालं, मात्र आदल्या दिवशीचं जिथे क्लोजिंग झालं त्याच्या थोडंसं खालच्या बाजूला आपल्याला आजचं क्लोजिंग झालेलं आहे. 50-60 पॉईंटच्या आसपास खालच्या बाजूला आपल्याला हे क्लोजिंग बघायला मिळालंय. तर इथे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की इथे खूप मोठं सेलिंग झालं नाहीये, म्हणजे आदल्या दिवशीचा लो वगैरे तोडला नाहीये. तिथे आपल्याला आदल्या दिवशीचा लो बँक निफ्टीमध्ये तोडलेला दिसतोय. इथे काय होऊ शकतं, इथे फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर काय होईल, 24,075 ची लेवल तोडून वर जायला लागलं तर 24,125, 24,175 आणि 24,225 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र जर लो तोडला तर 23,950 तोडल्यानंतर 23,900, 23,850, 23,800 अशा लेवल खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आजकाल असा ट्रेंड आहे नॉर्मल मार्केट कंडिशनमध्ये की ज्या इंडेक्समध्ये एक्सपायरी नसते त्या इंडेक्समध्ये जास्त मुवमेंट होत नाही. म्हणजे ज्या दिवशी बँक निफ्टीची एक्सपायरी असते निफ्टीमध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळते.
ज्या दिवशी निफ्टीची एक्सपायरी असते बँक निफ्टीमध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. त्यामुळे उद्या कदाचित निफ्टीमध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळू शकते. अशा वेळी ऑप्शन खरेदी करणाऱ्या लोकांनी अशा इंडेक्सपासून दूर राहायचं असतं. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं अगदी विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया. उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही त्या पाहिजे असेल तर ह्या चार्टचं स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व तुम्हाला स्क्रीनवर दिसू शकेल. इथे आपण फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे आणि त्याच्यामधल्या important level, centre level, target levels सर्व आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तो मी तुमच्या पुढे ओपन करतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल आणि इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स इथे काढलेले आहेत. तर ते झूम करून दाखवतोय, पाहिजे असेल तर तुम्ही याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. तर इथे मी डेली टाइम फ्रेम सेट करतो. झूम लेवल थोडं ॲडजस्ट करून घेऊया. त्यानंतर मी तुमच्यासाठी काढलेले जे Stocks आहेत तर ते आपण एकत्र करून बघायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आपण जो काढलेला स्टॉक आहे तो स्टॉक आहे, आपण 5 स्टॉक घेतलेत आज. पहिला स्टॉक आहे बँक ऑफ बडोदाचा. बँक ऑफ बडोदामध्ये आपल्याला काय झालं होतं बघा, काल गॅप डाऊन ओपनिंग नंतर रिकव्हरीचा प्रयत्न झाला होता, ही गॅप भरून पण निघाली होती. मात्र आज ओपनिंग नंतर वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं आणि आपल्याला इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय. म्हणजे 2 दिवस बँक ऑफ बडोदा या स्टॉकमध्ये काय प्रयत्न झाला की जे काही न्यूज आल्या त्याच्यामुळे सेलिंग जे होत होतं ते अवॉइड करण्याचा प्रयत्न झाला. मात्र आता ज्या पद्धतीचं हे स्ट्रक्चर तयार झालंय आणि ही शूटिंग स्टार कॅन्डल आज बनलेली आहे, जर हा लो तुटला म्हणजे आजचा लो तुटला 240च्या खाली टिकायला लागलं तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग येऊ शकतं. अगदी 230 रुपये, 228 रुपये अशी टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे बँक ऑफ बडोदा. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे JSW energy. JSW एनर्जीमध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की दोन्ही दिवस जवळजवळ सारख्या प्रकारच्या कॅन्डल तयार झाल्या आहेत. मात्र इथे आणखीन एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे होती की कालची जी कॅन्डल होती ही मोठी होती, आजची कॅन्डल इनसाइड कॅन्डल आहे आणि ती सुद्धा शूटिंग स्टार आहे. कालची सुद्धा शूटिंग स्टार होती. म्हणजे सेलर्स बरेच प्रयत्न करतायत. आता कदाचित जर हा लो तुटला म्हणजे 680 रुपयाच्या आसपास असणारा हा जो लो आहे आजचा, हा जर ब्रेक झाला खालच्या बाजूनं तर 663 664 रुपयाच्या आसपास आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे JSW energy limited. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे पिरामल एंटरप्राइजेस. पिरामल एंटरप्राइजेस या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय की आदल्या दिवशी म्हणजे काल एक मोठी सेलिंग झालं होतं, त्यानंतर आज इनसाइड कॅन्डल बनली आणि ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे, म्हणजे इनसाइड कॅन्डल आहे, बेरिश आहे प्लस शूटिंग स्टार आहे. ह्या दोघांचा जो लो आहे हा म्हणजे साधारण 975च्या आसपास असणारा हा लो जर ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. 960 रुपये, 940 रुपये आणि 920 रुपये अशी तीन टार्गेट आपल्याला PL ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे जर आजचा लो ब्रेक झाला उद्या आणि त्याच्या खाली टिकत असेल मार्केट तर आपल्याला मोठं सेलिंग PL ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. त्यानंतर सिटी युनियन बँक हा आपल्याला पुढचा स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की काल खूप गॅप डाऊन ओपन झालं होतं तरीही ग्रीन कॅन्डल आपल्याला बनलेली दिसते. आज मात्र ओपनिंग नंतर गॅप अप ओपनिंग नंतर वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न झाला, मात्र अखेर फेल झाला आणि आपल्याला इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसते. जर आजचा जो लो आहे 161च्या आसपास तो जर आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 157 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे CUB अर्थात सिटी युनियन बँक. शेवटचा स्टॉक बघूया. शेवटच्या स्टॉकचं नाव आहे इन्फोसिस. तर आजच्या सगळ्या स्टॉकचं वैशिष्ट्य असं आहे की आज आपल्याला ज्या ज्या स्टॉकमध्ये इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय आणि त्याच्याबरोबर जर ती इनसाइड बार सुद्धा असेल तर आपल्याला डबल त्याच्यामध्ये पॅटर्न्स दिसत आहेत. तर इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे. जर हा लो आपल्याला येणाऱ्या काळात तोडला तर खाली जात असताना आपल्याला हे जे टार्गेट आहे 1680 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे इन्फोसिस. तर हे झालं स्टॉक इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.